ज्यांच्या बिल्डिंगवर बिल्डिंग उभा राहतात, ज्यांचे मॉलवर मॉल तयार होतात, परंतु महाराष्ट्रातला सर्वसामान्य महार, मांग, धोड, चांभार, तत्तलवार, घुसाडी, पारधी हा समाज आजही एक टायमाच्या भाकरीसाठी संघर्ष करत आहे.
भिमराव रामजी आंबेडकर संवैधानिक न्याय हक्क अधिकार परिषद नागेश नगरीच्या वतीनं उस्मानाबाद शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि पूर्णाकृती पुतळा धाराशिव येथून या समितीच्या माध्यमातून सर्वसामान्याच्या जिव्हाळ्याच्या समस्याला घेऊन या मोर्चाचं आयोजन केलं आणि हा मोर्चा उस्मानाबादच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी आलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून उस्मानाबाद शहरातील प्रत्येक गरजू भोगवटदार नागरिकाला कबाला हक्क मिळावा, जिल्हाभरातील जे गरजू आहेत त्यांना मालकी हक्क देऊन वेगवेगळ्या योजना त्यांना मिळाव्यात यासाठी एक मागणी आहे. दुसरी महत्त्वाची मागणी अशी आहे की जो शहरी आणि ग्रामीण भागावरती ग्रामीण भागामध्ये घरकुल योजना राबवली जात आहे, जिच्यामध्ये कमालीचा अंतर आहे. शहरासाठी 2,75,000 रुपये आहेत आणि ग्रामीणसाठी 1,20,000 रुपये आहेत. ही तफावत आपण भरून काढली पाहिजे, कारण आपणच GST लावून सगळ्या वस्तूंची महागाई करून ठेवलेली आहे. त्यामुळं आम्ही असं म्हणत आहोत की शहर असो किंवा ग्रामीण भाग असो, प्रत्येक घरकुलाच्या लाभार्थ्याला 5 लाख रुपये द्या. त्याचबरोबर उपकेंद्रामध्ये, उस्मानाबादच्या उपकेंद्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसवावा, कमान उभारावी. त्याचबरोबर जो निधी राज्यातल्या अनुसूचित जाती आणि जमातीचा, त्याचबरोबर अपंगाचा हा निधी पूर्ववत त्या त्या विभागाला देण्यात यावा. तसेच या राज्यातील स्थानिकच्या ठिकाणी ज्या बौद्धांची अस्मिता असलेल्या ज्या लेण्या आहेत, या लेण्यावरती बी अतिक्रमण मोठ्या प्रमाणात होत आहे, ते अतिक्रमण रोखण्यात यावं. अशा महत्त्वाच्या समस्यांना घेऊन आजचा हा मोर्चा काढण्यात आला होता, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती द्या, तात्काळ नोकर भरती सुरू करा, कंत्राटी कामगारांना कायमस्वरूपी करा, अशा अनेक मागण्या आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आल्या. जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना हे निवेदन पाठवण्यात येणार आहे आणि अगदी 4-5 दिवसानंतरच या ठिकाणचं जे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर संवैधानिक न्याय हक्क आणि अधिकार परिषद जी आहे, या 2-4 दिवसानंतर एक शिष्टमंडळ घेऊन मुख्यमंत्र्यांना भेटायला या निवेदनाच्या कॉप्या घेऊन जाणार आहेत आणि त्यानंतर पुढील आंदोलनाची दिशा ठरणार आहे.